आज या संकटाने आमच्या जीवनामध्ये फार वाकडं करून टाकलंय. सांगा ना, शेतकऱ्यांनी जगायचं कसं आणि सांगायचं कसं? सरकारचे अधिकारी येतात, पंचनाम्याचे फोटो काढून जातात, बांधावर बसून फोटो काढतात हो, आत कोणी येत नाही. आणि मायबाप सरकार हेलिकॉप्टरने पाणी करतं, कुठं रस्त्यावर उभा करून करतं. सांगा ना आम्हाला, वायबाप कोण आहे? अहो, या उभ्या पिकामध्ये पाणी आज 8-8 दिवसापासून शेतकऱ्यांनी जगणार का मरणार? आणि तुम्ही मात्र सरकारी सांगणार एवढं देऊन तेवढं देऊन. शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळता रे तुम्ही. एकीकडे शेतकऱ्याची कर्जमाफी नाही, दुसरीकडे शेतकरी आत्महत्या करायच्या उंबरठ्यावर आला रे. येणारं पीक त्याचं वायाला चाललंय. कोण सांगणार आणि कोण बोलणार? शेतकऱ्यांची कर्जमाफी नाही, शेतकऱ्यांच्या बँका दारात येऊन बसायला लागल्या. तुम्ही सांगता अतिवृष्टी झाली, एकीकडे पाऊस आणि एकीकडे हे संघर्ष. जगावं आणि मरावं का काय? काय केलं पाहिजे? हे पिकं पाहता, हे काही कामात येणार आहेत का आमचे पिकं? इतका बघा ना, हे खाली सडलंय राव सगळं. आणि यांचे पंचनामे कधी होणार आणि कधी आम्हाला मदत येणार आणि आम्ही कुणाला भेटायचं आणि कुणाला बोलायचं? मायबाप सरकार, तुम्ही नुसते घोषणा नका करू हो, आम्हाला काहीतरी मदत करा, ठोस मदत करा, तरच गरज आहे आज. आणि सर्व सरकट अजून अनुदान जाहीर करावं. इकडे केले आणि तिकडे केले, ठराविक लोकांचे, मोठ्यांचे आणि गरिबाचे असं काही करू नका. गरीब माणूस गरीबच होत चालला आणि श्रीमंत मात्र श्रीमंतच होत चालला. मायबाप सरकार, याच्यावर काहीतरी धोरणं करा, एवढंच बोलतो.